आता ना हो, तुम्हाला बरं बोललो नाही मी.
हा बोला.
आज सतीश, मी आणि तो आपला गणविल्या आपला काचातला गणपती दादाला आम्ही बरोबर वासाने गेलो होतो.
हां हो
तुम्हाला बोलणार होतो पण तुम्ही मला असं तुम्हाला पाय तुमचं थकले, तुम्ही जाणार. आम्ही परवा वासाने गेलो हो, इथे रवशार उतरला होता.
हां हां.
हा रवशार का आहे का हो?
अरे औषध म्हणजे आता ते जुन्यातलं असं भरपूर काय रे सांगा तर भरपूर काय आहे.
अहो नाही, आम्हाला त्या दिवशी जाणवला लय.
आहे का?
अहो, आ- आम्ही त्याच्या आम्ही
अहो जाळ्या बिल्या हलून काढला ना तो.
जायला बिल हवं जाम.
अरे मग बोलायचं तरी मला, मी होतो ना सांगा ती.
तुम्हाला आम्ही सांगितलं नव्हता हो.
अरे बोला पाहिजे.
अहो तुम्ही खाली, आम्ही वर गेलो ना.
अरे आम्ही असं आम्हाला वाटलं का जावं आता पोर पोर आहे म्हटलं जावं.
अरे अरे आता ते परवा, अरे आता परवाची गोष्ट, परवा म्हणजे तुम्ही यायच्या आधीच आम्ही गेलो होतो, म्हणजे परवा ते आम्ही सगळं आजूबाजू चार पाच होतो, दादा बिदा आपलं.
आम्ही मजा म्हणून आपला गेली आपला.
आणि ती परवाची गोष्ट म्हणजे परवा परवा आम्ही माशाला गेलो ना, हा म्हणजे दिवाळीच्या एंडिंगला. आणि पोरं बोला जाऊया, बोला घरात कंटाळा, बोला काय तू आता रानात म्हणजे जेवायची माझ्याच वेगळी. आणि इथं बोला जाऊया पोरं पोरं सगळं भूमीवर आलो होतो चार पाच जण. मग जा बारको होतं बरोबर तुम्हाला जाऊ सांगा ती घेऊन. आणि म्हणजे नदीवरती मजाच वेगळी, म्हणजे लय मजा केली पोरांनी पण. आणि आम्ही आपलं म्हणजे गावची माणसं, मग आपलं टॉप बीप घेऊन गेलं, भात बीत आणि मला तात्यानं आपलं वडं करायचं, मग मला वडं करून टाकू. आणि हो वड चुनचुन्या चुनचुन्या तर अंदाजे भेटायचं चुनचुन्या म्हणजे म्हणजे लयच मजा आहे त्याच्यात.
तुम्ही गेला होता कुठं? तुमचं
आणि मग पोरं म्हणलं की आम्ही दोन तीन कांडाला पण घेऊन गेलो होतो. मला कसं नदीचं मासं आणि आपला कोंबडीचं मटण, म्हणजे कसं मजा, बोला मासं नाही भेटत आपण.
हा होय का? मग जेवण कोण तुम्ही बनवलं की?
हो जेवण बनवतो म्हणजे चुनचुन्या म्हणून मग जेवण बनवणार नाही काय, आणि दुसरा कोण नाही तर दोघं जण आम्ही होतो, बाकी फार फार होतं थोडं. आम्ही छोटं तिघं जण मोठं होता, दोघं तिथून बोंबवर आलो बारका बार आपण नदीवरती गेलो. आणि आपलं हे रवशावरती खालचा रवसा आमचा तिकडं.
कुठे गेलो होते, कुठे गेलो तो? अच्छा, तिकडे म्हणजे सर जेवणात जागा बी आहे चांगला.
हा
हो जेवण म्हणजे पुरी रेतीत ना, त्या रेतीमध्येच तिथं जेवण मग चूल बांधलेली आणि जेवण सुरुवात केलेली. पोरा म्हणतात की तात्या पहिले आपण आधी कांदा टाकूया.
मग कांदा टाकली
हो कांदा टाकलेली आधी. आणि मग बोला की आधी जरा जेवणासाठी रेडी करूया, नंतर मग आपल्या आंघोळी बिंगोळी करू. मग आपला कांदा टाकल्यानंतर आपलं होतं बोला पोरा मला जेवण करत करूया. आणि मग जेवण करायला बघ की मग बोला ठीक आहे, बोला तात्या बोलतात की कांदा, तर पोराने जाऊन कांदा काढून आणली. म्हणजे कांडाली एक किलो एक दोन किलो असं मासं भेटलं.
कु- कुठलं मल्ले मासा असतात?
कुठं
हो मला सगळं म्हणजे. आणि मग पोराने पण ते कांदा लावून पण आलं,
हा, मग तुम्हाला बोललो नाही ते?
परत लावून आला.
बोललं पण नाही. तर मी बोला अरे बोला कांदा काढून आणा नाही तर कसं माहिती आहे, ते म्हणतो की सकाळी काढू, कारण दुसरा राऊंड होईपर्यंत भरपूर टाइम लागेल ना, म्हणून बोला तेवढा नको बोला. ते मला सकाळी बोला सकाळी नको, सकाळी लावून तर जनावर शिरला तर कांद्याच्या वाट लावून टाकी.
बरोबर.
तर मग दुसऱ्या राऊंडचं ते कांदा टाकायला बोला आपण जेवण मग तिला काढूया.
तर मी बोलला जेवण झालं आपण करतो, हो पोर मोठ्या मोठ्या ओरड तात्या तात्या, आणि मी खाली पुकार करी तात्या तात्या करी.
का
तर म्हणतात की तू तुम्हाला नाक नाही मारत, आम्ही असंच मजाक मध्ये करता.
पण
मजा करून तुम्हाला घा- घाबरत होते तिकडं.
हो बोला तात्या तात्या, बोला ठीक आहे. तर मला मला पोर आपलं माझ्यामध्ये कसा करू दे. मग आपलं आपलं जेवायला बोला, मग आपला पोरांना बोला जेवायला या सगळे. मग आपलं जेवायला आलं, मग आपलं कांदा बिंडा आणली काढून सगळी. नंतर त्या राऊंडला काय मासे भेटले नाही, लगेच कांदा काढले. त्याला कसं दोन तीन तास राहिले पाण्यामध्ये मग मासं लागतात. मग आपले कांडाला काढले ना आपलं आलं, मग आपलं पोरं जेवलं बिवलं आणि आपलं झोपलं.
तिथं झोपलं नदीवर, घरी नाही गेलो?
हो तिथं नाही घरी नाही बोला सकाळी पोरं बोला सकाळी जा, आता रात्र झाल्या म्हणजे आपण सकाळी उठून जा.
घरी मग भीती भीती वाटत नाही?
हा ते ते सांगतात तर काय घाला ते तुम्हाला ऐकाल तुम्ही घाबराल.
हा,
तो रात्री तो अचानक ते पोर पूर्ण म्हणजे बोंबला आला होता, तात्या तात्या म्हणे तात्या तात्या
झोपतच.
झोपतच.
झोपत. आम्हाला काहीच माहिती नाही.
हा,
तर सकाळी म्हणतो तुम्हाला माहिती आहे का मी हाक मारतो. अरे आम्हाला कसला माहिती थंडीत नाही. आणि असं दोन तीन दुसरं असं साईडला दोन तीन चुल्याचं चुल्या पेटवल्या होत्या लाकडाच्या लाकडाच्या म्हणजे कसं रात्रीचा भीती वाटते आणि त्याच्यामुळे असा विषय. तर मग दोन तीन चुल्या पेटवल्या आणि झोपलेला आता हाक मारी, आम्हाला माहितीच नाही.
हा,
तर कोण हाक मारतो कोण नाही, त्याला झोपलेला की कोकणात माहिती आहे माणूस झोपला ठरतो त्याला माहितीच नाही तो असा विषय झालेला होता.
थंडी पण लागते काय नदीवर?
थंडीमध्ये जाम सकाळची गारठा पडतो ना, तीन साडेतीन पण गारठा जाम पडतो आणि जाम थंडीचा झोपलेला काय माहिती. सकाळ सांगतो की असाच झाला होता. म्हणून की वरडू नका नदीला. मी असं सांगतो की या जेवा खावा आंघोली बिंगोली करा, पण वरडू नका, लय बेकार तिकडं असं
कोण आहे की तिकडे कोण?
अजून काय तुम्हाला असा अनुभव नदी दुसरं काय तुम्हाला?
नदी म्हणजे. आणि दुसरी गोष्ट आम्ही जेव्हा गेलो होतो ना ते बाजूच्या गावात ते शिमग्याचं चालू ना, आता त्या उठलेलं ना, त्याच्यामुळे जिकडं तिकडं प्रत्येक देवाच्या हो हा देवा त्याच्यामुळे हर ठिकाणी सगळ्यांच्या वा चालू असतं ना.
देवाची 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 पेटी पेटली.
आणि दुसरी गोष्ट हे नदी बिदी वेलकाल सारखी नसते ना, आता ढोल आणि पायरी सेम नसते, तसंच झालेलं ते.
हा,
तर म्हणून सांगता तुम्ही काय शांत बसा, आपला वरडू बिरडू नका असा विषय.
पण घाबरण्यासारखं नाही ना काय नदीवर?
नाही घाबरला की तो घाबरला, म्हणून जेवढा कसा फिरत आहे म्हणजे घाबरायचं नाही बिंदास.
बरोबर.
म्हणून वरडू बरडू नका, शांत.
तुम्ही घाबरता काय दादा?
पहिलं घाबरायचं, आता ती सवय झाली त्याच्यामुळे काय घाबरायचं नाही. म्हणून तो तुम्हाला घेऊन आला होता नदीवरती, त्या ते पोराला म्हणलं चला जावे सांगा ते. पहिले असं आता पाहिलं का नाही आता वाटत भीती.
आपण पण तिथे जाऊया ना ती.
हो जावे जावे
तुम्ही जाता का एकटं एकटं नदीवर?
हो एकटं एकटं नाही आता, पण कसं दोघं ते म्हटलं की म्हणजे दिवसाचा जातो आपलं, म्हणजे आता कसं गोल्या बिल्याचा कोण असा मारा करीत नाही नदीला, नदीमध्ये पुरा पाणी खराब होतंय आणि ते मासं पण मारतात. मग आपल्याला ते डबकान उचलायचा आणि तर आपण कांडालेन त्याच्यात मासं म्हणजे डबकान मजा वेगळीच, म्हणजे एवढा डबका उचला पण मासा काय भेटतो जे बा आपले काय त्याला म्हणतात मले मासे सुतारे आपलं पितलांडे झाले, सुतेरे बितेरे या लांबचे लांब मोठ्या.
हा. लय मासे भेटतात.
हो, सुतारे एवढं असते ना, सुतारे काढले कांडा पाटले.
आपल्याकडे असं डबका मारायला कुठं कुठे जागा असा?
डबक्यांमध्ये आता वरच्या दिवसावरती, परत हे कात्रवाड्या मुर्तावाड्या ह्या साईडला मध्ये ती नदी लागते त्याच्यामध्ये वर्ण वळणावरती पण, हा वळणावरती दुरतले पण आहे, पण दुरतलीला कमी प्रमाण, कारण पाणी जास्त हो
वळणावर वगैरे
मध्ये खड्डा खोल आहे.
मध्ये खड्डा असा खोल आहे असा विचार.
असं घोरपी बिरपी येत नाही का?
घोरपी येतात ना, अहो एक किलो मासं शंभर दोनशे रुपयाला मासतात किलो.
एवढं
मध्ये असं
हो हो, लय महाग देतात मग.
एवढं महाग? म्हणजे आ- आपल्या आपल्या गावात ती लोक आहेत आणि आपल्यालाच एवढं महाग देतात.
हो हो, मग असं ते नावड्याच्या बाहेर असतात.
तुम्ही तुम्ही काय बोलत नाही का त्यांना?
काय बोलायचं प्रत्येक आता
अ, बोलायचं ना तुम्ही, असं कसं?
अरे जो तो मेहनत करतो, हो मेहनत करतोय.
आता आपल्या गावात आला कुठे कोंडा मारा येतो
सकाळी उठून मध्ये तो सांगित असतो की सकाळी पाच वाजता ते कांडा लावतात, मग ते सकाळी सात वाजता वरती इकडे घेऊन कलापाटावर घेऊन येतात.
मग त्यांना घाबर भीती नाही का हो? एकटा जातो तो?
मी एकटाच असतो, नावडा ठेवला तो सकाळी जातो, दुसऱ्या सांगा ते कोणतरी माणसाला घेऊन जातो, असा विषय. तर मजा वेगळी ते. आणि आम्ही जातो तर सगळं असलं की असे डबका बिबका उपसाला लय मजा येते.
नाही तर आंघोळी वगैरे मजा येते नदीवरती.
हो, द्वितीय आंघोळी दुरातली वरतीच फक्त.
अच्छा.
आता बाकीचं कसं तिथं हे जांभळीचा ढोव आहे, तो मोठा ढोव आहे. मग मत्यांची पोरं मध्ये बघायला नको, तिथं ती उच्च असतात त्याच्यावरती, त्याच्याने माझ्या फोन करून आम्ही येतो आहे, म्हणजे सगळी पोरं आहे ना, म्हणजे बरोबर जाम मजा, म्हणजे मजा वाटते.
हा, मग तुम्ही लहानपणी तुमच्या जायचं ना आंघोळी नदीवरती?
हो, ती पहिले पैत नाही, अजून पण आपलं काय झालं पोरं म्हणलाय जायचा. आणि ती पहिली म्हणजे गुरं आणायची ना, जेव्हा ती पहिली गुरं आम्ही भार अशी लावायची आणि मग ते राखाण बी द्यायची पहिले.
हा, वाघबरस वाघबरस.
आता ते नाही, वाघ वाघभर ती नदीवर असते गुरं.
वाघ. अरे ते ही गुरं बाहेर काढत ना कावणं बिवणे.
हा, कावणं कावण व्हायच्या आधी गुरं बाहेर काढतात आणि मग ते त्याच्या तिथं भात ठेवतात आणि मग त्यांना दुसऱ्या दिवशी नदीवर नेतात.
हा हा हा, अच्छा अच्छा
त्याला गुरांना पोरं आंघोळी बिंगोली म्हणजे ते गोताटे असतात ना, मग ते नंतर दुसऱ्या दिवशी मग नवीन वाड्यावर शिफ्ट करतात. जे पावसामध्ये वाड्यात ठेवतात गुरांना त्याच्यामध्ये घेतात.
अच्छा अच्छा.
आणि मग ते भरपूर म्हणजे पहिली गुरं नदीमध्ये मग ते बाहेर जेवण असणार, म्हणजे जेवण बाहेर हो ब- म्हणजे वाडी फक्त असते गावात.
लय मजा येते लय. म्हणजे पूर्ण गाव जातो की वाडी जाते पूर्ण? वाडी.
हो गा वाडी. आणि मग जे गुरांना नदीवर नेणार, त्यातला गुरांना ते नदीमध्ये आंघोळी बिंगोळी करून मग नवीन वाड्या पहिल्यातला. आता त्यातला काय राहिला नाही. आता सगळा वाड्यात काय ठेवतात आणि कावनात काय ठेवतात, सगळा सेम झाला.
आहे का गुरु आहे का आपल्याकडे?
हाय, आता काही प्रमाणचे आहे गुरं, काही गुरं पण आता नाही राहिली पहिल्यासारखी.
गुरं हाय.
आता या गोत्या गोती दिसत नाही, गुरं पण नाही पहिल्यासारखी सारखा.
म्हणजे आपल्याला असं नदीला पूर बी येत नाही ना हो?
दर
नाही, नदीला पूर असं आपल्या इकडं वरती ह्या साईडला नाही पाणी.
पाणी बिणी किती असायचं?
मात्यांच्या इकडं वरती जे चोंडा आहे ना, वरती वरती चोंडा माहिती आहे जे पहिले आपण गणपतीला वरती लावायचे,
हा माहिती आहे. हा हा,
हा हा हा.
पाऊस जाम आला की वरती गणपती पण कुठं आम्ही वरती असं विसर्जन करतो, गणपती खाली जात नाही. आणि हो, लय पाणी वरती चोंड्याला पाणी लागतंय.
लय पाणी जातं लय.
आणि पाऊस नसला की मग पहिली त्या साईडला, पहिली त्या साईडला जात नाही. त्या तडला मोठी तड आहे, त्याच्यामुळे पाणी भरपूर असतं. ह्या तडला कमी असतं, त्याच्यामुळं क्रॉस करून तिकडे पुढे जातो असं.
बाकी पाणी बिणी असं एवढं नाही. पाऊस जाम पडला कंटिन्यू पाणी म्हणजे दहा पंधरा दिवस रोजचा पाऊस पडतोय तर पाणी नाही.
असं उन्हाचं पाणी असं भरपूर उन्हाचं.
नाही, उन्हाळचा नाही. उन्हाळचा मे महिना गेला की पाण्याचा खटा होतो. पण अं, दुरातली जी आपली अं, जांभूळ आहे ना, तेवढं त्या पट्ट्याला वरती पाणी राहते
अच्छा, म्हणजे वरती तिकडे रेवसाकडे पाणी बिणी असतं काय?
ना. तिकडं पाणी असतं, पण एवढ्या प्रमाणात कमी पाणी असतं. अं, त्या दगड्या बिगड्या आहे ना, पहिली दगड पलीकडे जाण्यासाठी त्या दगड्या आहे, पहिली दगड असं उड्या मारतात म्हणजे बरा पडतंय, जवळ जवळ आहे. मग त्या दगडा पडते म्हणून की म्हणजे तिकडं जातो पलीकडं.
बरोबर.
बाकी उतारकरांचं कमी, असं काय एवढा हे नाही.
ते बाजूच्या गावातली लोक येतात का इकडं आप- आपल्या नदीवर इकडं दुरातले?
आपल्याकडे नदीत कुठलं जवळ जवळ गाव आहे दुसरं?
आपले अं, कातलवाडी घ्या, अं, शि- आ- आबलोली, आबलोलीमध्ये जवळ नदी पडली ना आबलोली आली.
हा. अच्छा. आपल्या मग तिकडून तुम्ही चालत होता?
हो, आबलोली जास्त टाइम लागत नाही. बस बसनी जाऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला तिकडून अं, आपल्या वाघ गावी तुम्हाला लांब पडतं काय?
वहाल जवळ पड वहाल जवळ पडते की आपल्या जवळ पडते तुम्हाला तिकडं?
लांब.
आबलोली जवळ पडते.
हा.
चालत व लगेच आबलोली.
अच्छा.
वाहलला जायला तर चालत जाऊ शकत नाही आपण, असं आहे.
बरोबर.
बसमध्ये काय अर्धा एक तास जातो.
मग पावसाचं काय करता?
अ, प- पावसाळचा वाहलला जायला लागतं, कारण आबलोली जायचं नदी मोठी आहे मध्ये पडते. दुरत नदी बोलू ना, ती ती दुरत नदी आपली, असं आहे, असा विषय.
अच्छा. मग जवळजवळ गाव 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 कोण कोणतं येते आपल्या आपल्या नदीकडून?
आता काजूरले शिवना एक साईडला आले, मोडी तर बी त्या साईडनी व ते काजूर तिकडे झालेले, बाकी आबलोली ह्या साईडने झाली ना.
अच्छा. मग अशा आपल्या नदीला व्हाड्या बिड्या नसतात?
वड्या इकडे खाली अं, जे भाटी उंडाणी आहे ना, तिकडे वडी असते.
हा. अच्छा.
आणि हो, तिकडे आबरू जाण्यासाठी.
तिकडे पाणी भरपूर मोठं असतं.
हो, तिकडं खारं खारं पाणी, जे आपलं गोरं पाणी असतं ना, गोड पाणी, ते तलाकात खार
अच्छा, खाडी तिकडे. अच्छा.
पण पि पितो काय आपल्या नदीचं पाणी पि?
आपले पाणी पितात. अ, मध्यवर्ती माणसं तिथून तर पाणी नेतात
अच्छा.
हा.
असं. आणि खाडीचं पाणी तर खारच असतं. आपलं पाणी असतं ना साधं पण ते खाली तलाक जातं आणि खारं पाणी वर नाही होत, असं आहे.
आपल्याकडे खरं पाणी येत नाही वर.
ना वरती खारं पाणी आपल्याकडं साधं. आणि ते किरवे बिरवे असतात ना, ते चिंबोऱ्या म्हणतात त्या त्या खाऱ्या पाण्याला आपल्याकडे वरती, आपल्याकडे कालेवाल्या असतात ना, त्या वरती आपल्याकडे.
अच्छा.
पकडता किरव्यान वगैरे जाता?
हो, किरकिरीवाला आता पावसाच्या दिवशी बघायला नको. अरे दिसते एक एक अशा.
आम्हाला घेऊन जा एक दिवस तुमच्यासोबत.
अरे बा, तुम्ही येतच नाही तर काय तुम्हाला घेऊन जाणार?
तुम्ही सांगा, आम- आम्ही येऊ इकडे तुम्हाला सुट्ट्याकडे येऊ.
होय.
अरे पहिला पाऊस पडतो ना तेव्हा जा- तेव्हा एवढीशी पोर असतात ती एवढे मोठे.
गणपती सु- गणपतीत असतात काय किरव्या? ना.
हा, ते मोठे मोठं टाका असतात ना, टाका मोठे मोठे, ते म्हणजे असं नदी ते असं नसतं, ते आपले असं डबकाने बिबकानं असतात ना, त्याच्यामध्ये मोठे मोठे केले असतात.
आता आता भेट. हा. आता जाऊन मिळतील का किरव्या?
हो, ते आपलं हो, ते रात्री जायला लागतं आणि ते गावात खेळायला जातात.
आता पावसाळ्यात तुम्ही जाता?
हो, जातो ना आम्ही. अरे ते असे नुसत्या दहा दहा किलो अशा मोठ्या मोठ्या या.
तुम्ही पकड तुम्ही पकडता काय?
अरे पोर कसं असतं, भजना बिजना असतात ना, मग आम्ही भजनाला जातो.
हा.
आणि भजना झाली म्हणजे दोन एक दोन वाजले भजनाचे की मग बोला का जाऊन झोपणार काय, तर मला पोर पोर म्हणतात जायचा. मग पोर पोर सगळं खूश, म्हणजे भले पकडू दे नको पण जाणार नाही सांगा ते मजा करायला.
मजा करायला.
पकडा काय एक एक असा आंगडा पकडला तर बोटच पकडला, संपला विषय.
मजा करा.
तो हा धाडच करण्यातच नाही. अरे मधी तो एक पर्याय पडला होता होता नाही, जो किरवी पकडला गेला, ढँगवर केला बोंबवर.
कोणत्या कोणत्या कोणत्या
अरे इथं गावाच्या बाहेर होती आणि बोंबेवरचा ना फर्स्ट टाइम ते नवीन गाडी आले ना ते ते स्क्रीन नवीन वाला तेव्हा म्हणजे
हा हा हा.
टच स्क्रीनचा, टच स्क्रीन.
हा टच स्क्रीनचं आणि बूट घालून आला होता, पाय सरकलं आणि एक ढँग.
मुंबईचा होता का तो?
हो, मुंबईचा किरवीला हातला तेव्हा वरती ढँग परत वाचला, एवढा काय भिजला नाही, पाऊस नव्हता मात्र नाही लागला नाही.
असं लागला लागला नाही ना?
मुंबईवरचा ना माणसा, गावच्या ना कसं बरोबर पकडणार, चार पाच पकडणार मस्त. अरे भादोर आपला तुझ्या मुलगा तुझा असा नसता आपला वाट्या
कोण कोण कोण? अच्छा अच्छा.
पकडण्यामध्ये स्पोर्ट
कधी असं अं, कधी असं कधी बघत त्याला पकडताना?
भरपूर वेळाला पकडण्यामध्ये त्याला कोण बोलणार ना, तो बरा जाऊन हात मारणार बरोबर, अंगात असेल तरी पकडणार बिंदास. म्हणजे भीती नाही, कोकणाच्या माणसाची भीती नाही.
त्याला भीती नाही का वाटत?
मुंबईवर तर घाबरतात, गावच्या पोरांना शाळेत जातात एवढे केसात म्हणून माहिती पडणार नाही.
मी पण होतो ना अगोदर गावाला, तेव्हा मला घेऊन दिला. आपला ढोवाचा बरं आहे ना, ते ढोवा ढोवा तिथं होती किरवी एक हो.
हो
आणि त्याला दिसली. आता मी मुंबईत बॅटरी आणली होती त्यावेळी, आणि बॅटरी त्याने तोडा घेतला आणि तो किरी बघत होता. त्याला दिसली की आधी ढोवाच्या बाहेर, आपला ढोवा आहे ना तो ढोवाच्या बाहेर होती आणि बॅटरी तोंडा दिली आणि किरवी दिसली ना, हात घातला म्हणजे आतमध्ये गाडी ह्यान मारला आतमध्ये उडी, बॅटरी सगळं उडी मारला आतमध्ये, एकदम फेमस गेला.
हा माहिती आहे. हो हा
तर नंतर नंतर तो बाहेर आला, बॅटरी होतो तो म्हणजे बॅटरी कुठं आहे म्हटलं, तुझ्या तोंडात काय रे म्हटलं असं.
हा ते आपल्या कोकणात परत ते पोरांना काय असला बुवा असला काय नाही तर कुठं सांगतं बरोबर ते काढून आणणार. अरे मोठे मोठे हात घालतो ते, हात काहीच नाही, हात घालून हिरवी काढल्याच्या
आणि तो काय गणपतीचा नेलो तो
तर तर बघाय नको दा त्याला काय सांगत नाही. इथं दिसली तो दिसली की तर काढल्याच्या बाहेर येणार नाही.
तो असा बिलावर तुमचा किडा काढतो भाई बिलावरच्या.
हो अरे बेडक्या मारून बेडक्या मार, हो बेडक्या मारणार ते लावून टाकलं बाहेर येणार नाही तो बाहेर.
बेडके बेडके शी ते बेडके मारतात.
हो हो पकडतो तो मार घेतला आणि सोडला खाली. म्हणजे असं मजा म्हणजे जाम जायचं त्यांच्या अंगात लय मजा करू.
अच्छा, म्हणजे आता ते मुंबईला असते ना, आता नसेल ना.
आता आता लोक सगळं मुंबईला जायला लागले. आता ही मजा फक्त सणाला तेव्हा पोरं मजा करतात, बाकी असं काय मजा नाही.
पण ते गावी म्हातारा म्हातारा जातात काय जातात काय तरी किर्याना बिर्याणा
अरे किरव्यानं कधी आता पहिल्या आता नंतर कुठं जात नाही जास्त करून, नाही कामं शेतीची चालू ना आता.
मग असं आपल्याकडं असं पावसाचं कुठले पाहिजे असं किडा किडा भेटतात?
आपला पाठी बावरचा पर्याय काय या डोवाचा पर्याय, परत इकडं पाण्यावरचा आपला पाणी आहे ना पियाचा तो तिकडं पर्याय, असं खाली नदीपर्यंत जाऊ शकतो, असा प्रॉब्लेम भेटतात किरव्या.
हा,
पण
म्हणजे असं आपल्या बरं काही न- नदी पण आहे सर,
नदी नदीपर्यंत
नदी पार आहे.
म्हणजे एवढं मोठं गेलं तरी पण अं, आपल्याला या-
हो सगळं वरपासून. आता आपण गणपती वाहतो ना त्याच्या खाली तर किरव्या म्हणजे कसं वरती चढत्या किरव्या असतात ना, तिकडं खाली नदीचा मोठा डोब आहे परत खाली भरपूर किरव्या असतात त्या मजा.
हा हा.
अच्छा, म्हणजे असं न- न- नदी तुम्ही वाटत तर जाता की पाऱ्यान जाता नदीला जाताना?
नाही पर्याय जातो खाली, वाटण जाऊन कसा मग
नाही नाही, म्हणजे असं उन्हाळ्यात वगैरे.
उन्हाळ्याचा पर्याय नाही, वाटा अलग अलग आहे. मग त्या पर्यंत आम्ही पावसाच्या फक्त वाट नाही तर बाकीचे उन्हाळ्याच्या आम्ही दुसऱ्या वाटा मग ते वाटते वाटत
मग अं, किती लागतो रे नदीला जायला इथून वेळ लागतो?
आपल्या घरापासून किती वेळ लागतो
नाही वेळ.
अं, म्हणजे असं पायऱ्या असं म्हणजे कुठून पायऱ्या स्टार्ट होतो असा?
नदी?
आपला बावलचा पर्याय बावलाच्या तिथून मस्तवट आहे ना, तिथून खाली पर्याय होतो चालू.
अच्छा, मग इथे. अच्छा अच्छा, म्हणजे ते पा पाणी म्हणजे पाव अं, पाव अच्छा
पावसाचं फक्त उपरडे येतात ना, उन्हाच्या दिवशी का उपरणार काय काय नसतंय, मग त्या डायरेक्ट नदीवरतीच काय असेल हे असेल.
अच्छा अच्छा
बाकी पावसाच्या दिवशी तर उपरडायला की आता भरपूर पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे ते सगळं चालू असतं.
अच्छा. असे असे मासे कसे चढत नाही तंगणीची म्हणून, तंगणीचे मासे असतात ते चढत नाही.
ते नदीलाच असतात, वरती कुठं पाणी वरती चढत नाही ना, नदीलाच मासे चढतात वरती असं.
नाही, आमच्या आईने गेल्या वर्षी पकडला होता बावड्याच्या बाहेर कोणी ते मासे.
ते आणि बारकं भरपूर असतील असं मोठे मोठे ना नाही तिकडे मासं.
अच्छा अच्छा.
आणि आपण ते असं जे उतार भागात त्याला चढतं जास्त करून असं आहे.
हा.
हे खाली उतारावरती बी तिकडं भरपूर चढणं म्हणतात, कारण छोटं छोटं डाऊन वरती असं ना जाता रे.
मग तिकडे तुम्ही जात नाही पकडा मासा?
पण आता सगळे लक्ष ठेवायचं कुठं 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 जायचं माणसं, असा विषय.
गावी माणसं बिनसं कोण आहेत काय?
आता गावी कुठं चार टकले आहे फक्त.
तर
शेती बिती करतात काय लोक?
हो शेती आहे, म्हणजे पोटा पाण्यापुरती लोक करतात, जिथं करतात. बोंब कोरोनाच्या नंतर लोकांची शेती लागली ते खरं तेव्हा शेती करायला लागली लोक. आता ती शेती लोक करायला लागली, तर पहिली नाही शेती करायची, दो तो मुंबईला पडत होता, पण कोरोना आल्यापासून लोक शेती करायला लागली आणि ते आता शेती करतात आहे, असा विषय.
हा.
म्हणून ते खास करून शेतीसाठी लोक गावी येतात, म्हणजे बाकी नको येऊ दे पण शेतीसाठी येतात, शेती करतात मग मुंबईला जातात, असा विषय.
आपल्याला पण जायला पाहिजे एक दिवस.
हो या तुम्ही कधी पण या, आपला कोकण आपलाच आहे, यायचं आहे, करायचं, खायचं आणि जायचं, असा विषय.
नाही, तुमच्याकडे येत आहे खायला.
या या.
नाही टाइम सुट्टीच नाही ना मिळत आम्हाला.
अरे सुट्टी बहुत आहे, बरोबर आहे. सुट्टी कधीतरी काढून या चार दिवसासाठी, मजा कधी कोकणातली करा, नदी फिरा, माशांना जाऊया.
अशा म्हणजे नदी आपली अशी मोठी नदी कुठली पडते आपल्याला अशी?
ही आपली आता जी ही खालची नदी आहे ना,
ती ती नदी कुठून येते आपली नदी? म्हणजे त्या नदीचा उ- उ- उगम कुठून होतो त्या नदीचा?
कोकण म्हणजे त्या नदीला बावन्न नद्यांचं पाणी येतं आपल्या नदीला.
अच्छा अच्छा
खाली मध्यवर्ती आहे ना दुरतली, तिला म्हणतात आपली कापशी नदी.
अच्छा.
मग तिला बावन्न नद्याचं पाणी येतं. जे वरपासून आबलोली, मोरतावडा, के केरं बिर आहे ना,
म्हणजे असं तिला कापसी नदी का म्हणतात तिला? कापसी नदी.
ती कापशीमध्ये तिचा उगम झाला तिचा, त्याच्यामध्ये तिला कापशी नदी म्हणतात, असा विषय.
अच्छा.
आणि हिला म्हणजे वरती आता ते मुर्तावडा बिरतावडा आहे ना,
म्हणजे ती कुठून आली अशी फिर फिर कुठून आली ती?
चिपळूणवर, त्यासाठी चिपळूणवर नाही फिरत फिरत आली असं अशी असं आहे.
अच्छा
आणि जाते कुठे ही नदी?
ही खाली आपल्या खाडी आहे ना मोड तिकड त्या खाली असे.
अच्छा. मोडदराची तिकडे विरला तिकडे ती.
हो विहीर बी सगळं तिकडं खाली पुरा तो पट्टा तोच खालचा आला ना, असा असा विषय.
मग आपल्याकडे असं अं, विरला पण मोठी खाडी तिकडं.
हो तिकडं पण खारी म्हणजे ते ते बांगला होतं ते मासा पकडण्यासाठी मलेचा ते आहे, काय त्याला ते असतंय असं बांगा, ते तिकडं खाली जाम आपल्याकडे वरती लागत नाही, कारण
मले अं, हे अं, बंगा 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 बंगा. मग आपल्याकडे मासे मोठे की यांच्याकडे मासे मोठे असतात?
त्यांच्याकडे असं खारं पाण्याचं आहे ना, आपल्याकडे बारकं एवढं असतं.
अच्छा, खारे पाणी मोठे असतात. अच्छा
पण ते येतात काय विकायला आपल्याकडे वर?
नाही तिकडं ते आपल्याकडं ते नाही, आपल्याकडे मच्छीवाले त्या खारी बी नाही येतात, असं आहे, असा विषय आहे.
अच्छा.
बाकी बघायला गेलं तर वरती आता जेव्हा आपल्याला मुर्तावडा जायला जायचं असेल ना, तर वरती ते आपले हे आहे विहीर आहे ती, ते दोन आहे, एक आपल्या इकडचं पाणी येतं आणि एक कातर त्याचं पाणी येतं. तिथून त्या दोन
अं, त्या त्यांना नद्या कुठून कुठून आल्या त्या?
ती एक वारल्यासाठी आली, वारली एक होऊन येते आणि एक मोरतावड्या.
अच्छा. अच्छा अच्छा. ती वायरेली सु सुतारडे तिकडून तिकडून काय?
हो, ती सगळी इकडं एक पट्टा घ्यायचा आणि एक पट्टा येतो तिकडं मोरतावडा मधल्यावाडा ह्या साईडचं पाणी येतंय आणि ते दोन्ही नदीत एका ठिकाणी उगम होतंय आणि ते खाली येतं.
अच्छा अच्छा. अच्छा. अच्छा.
मग ते त्याला दोन टिटा म्हणतात.
अच्छा.
मग त्या दोन टिटावरती जिथून पाणी होतं ना तिथं उतार काळात असलं तरी पाऊस असला तरी पण तिथून उतार काळाला बरा पडतं, कारण ते दोन टिटा आहे.
अच्छा दोन. हा. अच्छा.
मग नंतर ती नदीचं पुन्हा खाली पाणी उगम होतं त्याचा एक होते.
मग ते एक होते तेव्हा भरपूर प्रेशर असतो.
हा, म्हणजे एका प्रेशरला तिथून माणसं येऊ जाऊ शकतात असं.
बरोबर.
म्हणजे अजून लोक काही प्रवास करतात तिथून.
अच्छा, पावसात करता.
हो, काही लोक भरलेल्या नदीतली प्रवास करतात कारण त्या तिथला अनुभव आहे.
त्यांना अनुभव आहे त्याला.
ज्यांचा अनुभव ना तेवढं धाडस नाही करीत, असा विषय.
बरोबर बरोबर. तर मग तुम्हाला अशी प्यावा ना तिथे.
नाही ना, तेवढं धाडसच नाही करीत.
<laughs>
जर प्यावत खाली गेलो गेलो तर नाही धाडस करत तेवढा. पण काही लोक आहे ते सांगा, ते सांगतात, बघितलेलं त्यांना तेवढा माहिती आहे, असा विषय.
हा, हा. असं अजून काय असे नदीवरती अशा काय गोष्टी वगैरे अशा म्हणजे असे तुमच्यासोबत घडले असे अनुभव सांगा जरा आम्हाला काय.
नाही.